नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, दिवाळीपूर्वी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या स्तरावर नुकत्याच काही महत्त्वाच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यामुळे नुकसान भरपाई वितरणाची प्रक्रिया दिवाळीपूर्वी पूर्ण होण्याचे संकेत स्पष्टपणे दिसत आहेत. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया संपूर्ण अपडेट आणि पुढील पावले नेमकी काय असतील ते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातील शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. ही परिस्थिती लक्षात घेऊन राज्य सरकारने नुकताच मदतीचा पहिला टप्पा जाहीर केला आहे. या टप्प्यामध्ये तब्बल दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचा निधी वाटपासाठी मंजूर करण्यात आला आहे. मात्र सर्वात मोठं नुकसान हे ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे झालं आहे. या काळात अनेक जनावरांचे मृत्यू झाले, शेतीची सुपीक जमीन वाहून गेली, पिकं पूर्णपणे पाण्याखाली गेली आणि रस्ते, पूल, घरे तसेच दुकाने यांनाही मोठ्या प्रमाणात फटका बसला. या गंभीर परिस्थितीचा विचार करून राज्य सरकारने केंद्र शासनाकडे मोठ्या आर्थिक मदतीचा प्रस्ताव पाठवला आहे. मित्रांनो, राज्य सरकारने पाठवलेल्या मदतीच्या प्रस्तावाच्या पार्श्वभूमीवर देशाचे गृहमंत्री अमित शाह हे पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले आहेत. याआधीच राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी थेट प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना भेटून अतिवृष्टीत झालेल्या परिस्थितीचा सविस्तर माहिती दिली होती. आता पुन्हा एकदा अमित शहा दौरा होत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईबाबत केंद्र सरकारकडून काही मोठ्या घोषणा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग आणि प्रशासन या दोघांचेही या दौऱ्याकडे विशेष लक्ष लागले आहे. मित्रांनो, राज्य सरकारने नुकसान भरपाईसाठी तयार केलेले सर्वच प्रस्ताव पुढील आठवड्यात केंद्र सरकारकडे पाठवले जाणार आहेत. हे प्रस्ताव केंद्राकडून मंजूर झाल्यानंतर मदत वितरणाची अधिकृत प्रक्रिया सुरू होईल. त्यामुळे येत्या काही दिवसातच या प्रस्तावावर अंतिम निर्णय होणे अपेक्षित आहे. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पाडण्याचे कोर्टाचे आदेश दिले गेले आहेत. त्यामुळे नोव्हेंबर महिन्यात निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. याच कारणामुळे सरकारला आचारसंहितेपूर्वी म्हणजेच दिवाळीपूर्वीच नुकसान भरपाईचे वितरण पूर्ण करावे लागणार आहे. म्हणूनच येणारा काळ शेतकऱ्यांसाठी आणि सरकारसाठी दोघांसाठीही अत्यंत निर्णायक ठरणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील मदत वितरण प्रक्रियेवर विचार करताना इतर राज्याचा अनुभव देखील समोर ठेवला जात आहे. विशेषतः पंजाब आणि कर्नाटक या दोन राज्यांच्या योजना लक्षवेधी आहेत. पंजाबमध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत थेट केंद्र सरकारकडून दिली जाणार आहे. मात्र राज्य सरकारकडून अद्याप कोणतीही अतिरिक्त मदत जाहीर केलेली नाही.
तसेच पंजाबमध्ये अद्याप डीबीटी प्रणाली लागू नसल्यामुळे शेतकऱ्यांना ही मदत दिवाळीनंतर चेकच्या माध्यमातून दिली जाणार आहे. त्यामुळे मदतीची अचूक आकडेवारी आणि वितरण प्रक्रिया याबाबत अजूनही स्पष्टता नाही. दुसरीकडे कर्नाटकात सरकारने एक सकारात्मक आणि ठोस निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांना आठ हजार पाचशे रुपये केंद्र सरकारकडून, आठ हजार पाचशे रुपये राज्य सरकारकडून अशा प्रकारे एकूण सतरा हजार रुपये प्रति हेक्टर मदत देण्यात येत आहे. या तुलनेत महाराष्ट्रात नेमकी किती आणि कोणत्या पद्धतीने मदत दिली जाणार आहे याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. मित्रांनो, आता सगळ्यांचे लक्ष लागले आहे ते महाराष्ट्र सरकारकडून नेमकी किती मदत जाहीर होते याकडे. केंद्राकडून राज्याला साधारणपणे तीन हजार दोनशे ऐंशी ते तीन हजार तीनशे कोटी रुपये मिळण्याची शक्यता आहे. पण खरी गोष्ट आहे राज्य सरकारकडून एस डी आर एफ म्हणजेच आपत्ती निवारण निधीतून किती रक्कम दिली जाते याची. राज्य सरकार केंद्राच्या मदतीवर दीडपट किंवा दुप्पट अतिरिक्त मदत जाहीर करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या सर्व घडामोडीवर अंतिम निर्णय आणि अधिकृत घोषणा पुढील आठवड्यात होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची घडी ठरणार आहे. मित्रांनो, दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई वितरणाची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आता स्पष्टपणे दिसत आहे. केंद्र आणि राज्य सरकार दोन्हीकडून निधी मिळाल्यानंतर या मदतीचा मोठा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. या अपडेटविषयी तुमचे मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. आणि हो, शेती आणि सरकारी योजनाबद्दल नेहमी अपडेट मिळवायचे असतील तर आमच्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच रोजचे शेती आणि सरकारी योजनांचे अपडेट थेट मोबाईलवर हवे असतील तर आमच्या व्हॉट्सअँप ग्रुपला जॉईन करा. व्हॉट्सअँप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेथे क्लिक करून आमचा व्हॉट्सअँप ग्रुप जॉईन करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.